नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीमध्ये मी महेश दानके संपादक आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीचा आजचा विषय आहे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पुन्हा नंबर वन. लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या, देशभराचा रिझल्ट जवळजवळ फायनल झालेला आहे आणि यामध्ये अपेक्षेप्रमाणे खरं म्हणजे काँग्रेस पार्टीला ज्या पद्धतीनं अपेक्षा होती तशा पद्धतीचा रिझल्ट या ठिकाणी लागलेला दिसतोय. महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीची भरारी काँग्रेस पार्टीनं घेतलेली आहे. केवळ चांगल्या पद्धतीची भरारीच घेतली असं म्हणता येणार नाही, तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त खासदार आणणारा किंवा नंबर वन पक्ष जर कुठला झाला असेल तर तो पक्ष झालेला आहे काँग्रेस. साधारणपणे 13 जागा काँग्रेसने जिंकलेल्या आहेत आणि एक विशाल पाटील जे बंडखोर काँग्रेसचे उमेदवार होते असं जर पकडलं तर 14 जागा काँग्रेस पक्षाने जिंकलेल्या आहेत आणि या सगळ्यात मोठ्या आकडा आहे. कारण महाविकास आघाडीचा जर विचार केला तर 13 जागा काँग्रेसला, 10 जागा ठाकरे गटाला आणि 7 जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला अशा पद्धतीचं विभागणी झालेली आहे. त्याचबरोबर महायुतीतर्फे भारतीय जनता पार्टी जो पक्ष सध्या मोठ्या पद्धतीची वल्गना करत होता की आमचा जगात मोठा पक्ष आहे, राज्यात मोठा पक्ष आहे आणि देशात मोठा पक्ष आहे, तर त्या पक्षाला महाराष्ट्रामध्ये फक्त 10 जागा मिळाल्या आहेत. शिवसेना शिंदे गटाला 6 जागा आणि अजित पवार गटाला फक्त 1 जागा अशा पद्धतीचं एकूण संख्या झालेली आहे. आणि यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून जर कुठला पक्ष वर आला असेल तर तो आहे काँग्रेस पक्ष. ज्या काँग्रेस पक्षाला 2014 पासून सातत्यानं हिनवलं जात होतं त्या काँग्रेस पक्षानं अत्यंत चांगल्या पद्धतीची कामगिरी देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. 2019चा जर विचार केला तर संपूर्ण देशामध्ये अवघ्या 44 जागा खासदारकीच्या काँग्रेस पार्टीला मिळाल्या होत्या. मात्र यावेळी तो आकडा फार मोठा झालेला आहे, पुढे गेलेला आहे. 400 पारचा ज्यांनी नारा दिला होता त्या भारतीय जनता पार्टीला NDAला पूर्ण 300 जागाही पार करता आल्या नाहीत. आज स्वबळावर सत्ता ज्यांनी स्थापन केली 2014ला 2019ला त्याच पक्षाला आज मित्रपक्षांची मदत घ्यावी लागते, मित्रपक्षांना स्वतःहून फोन करावे लागतात. इतकी वेळ पहिल्यांदाच या ठिकाणी सत्तेमध्ये आल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या वाटेला आलेली आहे आणि म्हणून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नितीश कुमार असतील किंवा चंद्रबाबू नायडू असतील ते सगळ्या मित्रपक्षांना स्वतःहून फोन करावे लागले. इतकी नामुष्की पहिल्यांदाच या ठिकाणी आलेली आहे. विशेष म्हणजे जातीच्या धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्या या भारतीय जनता पार्टीला खरी चपराक जी आहे ती महाराष्ट्राने जशी दिली आहे तशी उत्तर प्रदेशने सुद्धा दिलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये एक हाती सत्ता असताना सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अखिलेश यादव यांनी मोठा एक फटका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला दिल्याचं दिसून येतं. महत्त्वाचं म्हणजे अयोध्यामध्ये राम मंदिर केलं आणि अयोध्येमध्ये राम मंदिर केल्यानंतर या राम मंदिराचा राजकारणासाठी फायदा कसा होईल या दृष्टिकोनातून प्रचार करणाऱ्या या भारतीय जनता पार्टीला मोठी चपराक अयोध्येमध्ये बसलेली आहे. कारण अयोध्येमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पराभूत झालेला आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार विजयी झालेला आहे. हा सुद्धा फार मोठा एक मोठी चपराक भारतीय जनता पार्टीच्या जातीच्या आणि धर्माच्या राजकारणाला बसलेली आहे. कारण या ठिकाणी जे महत्त्वाचे मुद्दे होते त्या महत्त्वाच्या मुद्द्यांना डायव्हर्ट करून केवळ आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी देवाधर्मांच्या नावाचा कशा पद्धतीनं वापर करता येईल, किंबहुना भारतीय जनता पार्टीनं काँग्रेसनी जो या ठिकाणी जाहीरनामा प्रसिद्ध केला होता तो जाहीरनामा कशा पद्धतीनं चुकीचा आहे, यापुढे जी काही सत्ता येईल किंवा जे काही उपलब्ध होईल ते कशा पद्धतीनं सोनं वगैरे असेल ते कशा पद्धतीनं मुसलमान समाजाला वाटलं जाईल, अशा पद्धतीचा चुकीचा प्रचार करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं फार मोठी आघाडी घेतली होती आणि या प्रचाराला सामान्य जनता भुलली नाही हेच या ठिकाणावरून दिसून येतं. आणि मतदारांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा या राजकारणाला नाकारलं आहे हे यातून सिद्ध झालेलं आहे. आणि तशाच पद्धतीचा प्रकार महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्रातील जे भारतीय जनता पार्टीचे राज्यस्तरावरचे नेते होते यांनी तर अगदी काँग्रेस अस्तित्व संपलेलं आहे, काँग्रेसला कोण विचारत नाही, काँग्रेस आता कधीच उभी राहणार नाही अशा पद्धतीची वल्गना करणारे वक्तव्य या ठिकाणी केले होते. अगदी आशिष शेलार ज्या आविर्भावामध्ये ज्या खुनशी वक्तव्य ते करत होते की आम्हीच सगळे मोठे आहोत आणि आमच्यापेक्षा मोठा पक्ष या ठिकाणी असू शकत नाही आणि काँग्रेसचं तर अस्तित्वच नाही, त्याच्यामुळे काँग्रेसची दखल घेण्याची गरज नाही, अशा पद्धतीची वक्तव्य या ठिकाणी आशिष शेलार असतील किंवा त्यांचे इतर नेते असतील, बावनकुळे असतील, हे सातत्यानं करत होते. मात्र ज्या पद्धतीनं भरारी काँग्रेस पार्टीनं महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे ती भरारी बघितल्यानंतर किंवा ती ज्या जागा निवडून आल्या आहेत त्या जागा बघितल्यानंतर भारतीय जनता पार्टीला काँग्रेसशिवाय पर्याय नाही, काँग्रेसच या ठिकाणी एक पर्याय उपलब्ध आहे आणि भारतीय जनता पार्टीचा पराभव काँग्रेस पक्षच करू शकतो हे पुन्हा एकदा सामान्य कार्यकर्त्यांनी मतदारांनी सिद्ध करण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. अगदीच आपण जर विचार केला तर ज्या ठिकाणी काँग्रेस जिंकेल की नाही अशा पद्धतीची शाश्वती या जागासुद्धा काँग्रेस पार्टीनं खेचून आणलेल्या आहेत. उज्ज्वल निकम सारख्या बलाढ्य व्यक्तीचा पराभव वर्षा गायकवाड यांनी केलेला आहे. त्याचबरोबर नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार होते प्रताप चिखलीकर यांचा पराभव करण्याचं कामसुद्धा या ठिकाणी काँग्रेस पार्टीनं केलेलं आहे. आणि ते सुद्धा कधी तर अशोक चव्हाण यांना त्या ठिकाणी काँग्रेस पार्टीतून भारतीय जनता पार्टीनं घेतलं, राज्यसभेचं खासदार केलं. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यांना काँग्रेस पार्टीतून घेतल्यानंतर ज्या ठिकाणी अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये असताना खासदार मात्र भारतीय जनता पार्टीचे होते आणि अशोक चव्हाण काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ही एकतर्फी लढत होईल अशा पद्धतीचं या ठिकाणी चित्र राजकीय तज्ज्ञ व्यक्त करत असताना भारतीय जनता पार्टीचा मोठ्या फरकामध्ये या ठिकाणी पराभव झालेला आहे. अनेक ठिकाणी अगदी मंत्र्यांना पराभूत करण्याचं काम काँग्रेसच्या खासदारांनी, काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये जो सामान्य मतदार आहे, या सामान्य मतदारांनी 10 वर्षामध्ये जे काही सरकार भारतीय जनता पार्टीचं होतं, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जे काही महायुतीचं सरकार होतं, हे कसं अपयशी आहे आणि हे सरकार आपल्याला नको, आपल्याला काँग्रेसचं सरकार बरं, काँग्रेसच खरी जनतेची रक्षक आहे किंवा सामान्य माणसाचा, शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करते, हे पुन्हा एकदा सामान्य मतदारांना पटल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यामध्ये आणि भारतीय जनता पार्टीची संख्या घटवण्यामध्ये काँग्रेस पार्टीला यश आलेलं आहे. त्याच्यामुळे साधारणपणे 13 खासदार काँग्रेस पार्टीचे निवडून आलेले आहेत आणि सांगलीमध्ये सुद्धा कदाचित सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताकद काँग्रेस पार्टीची होती, त्या ठिकाणी सुद्धा जर बदल एकतर्फी निर्णय न घेता काँग्रेस शिवसेनेने उमेदवार जाहीर केला नसता तर ती जागा सुद्धा काँग्रेसच जिंकली असती. अर्थात काँग्रेसचेच विशाल पाटील हे त्या ठिकाणी अपक्ष उभे राहिले आणि ते सुद्धा निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे साधारणपणे काँग्रेसच्या खात्यामध्ये 14 खासदार या ठिकाणी आपल्याला आलेले दिसतात आणि महाविकास आघाडीचा एक <clears throat> दणदणीत या ठिकाणी विजय झाल्याचं या ठिकाणी दिसतं. आणि त्या माध्यमातून ज्या पद्धतीनं या ठिकाणी राजकारण करण्यात आलं, देवेंद्र फडणवीस असतील, बावनकुळे असतील, आशिष शेलार असतील, ज्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी आम्ही कशा पद्धतीने एक नंबर येणार आहोत आणि शिवसेनेचा कसा ठाकरे गटाचा ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सोबत गेल्यामुळे त्यांचा कसा भुईसपाट आणि संपुष्टात येणार आहे अशा पद्धतीची वक्तव्य करणाऱ्यांना मोठी चपराक सामान्य मतदारांनी दिलेली आहे. आणि महाविकास आघाडी तर अगदी 30-31 जागा घेऊन सगळ्यात मोठा आघाडी तर झालेलीच आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष, एकूण जे पक्ष आहेत त्या पक्षामध्ये सगळ्यात मोठा पक्ष होण्याचा मानसुद्धा काँग्रेस पार्टीला मिळालेला आहे. त्याच्यामुळे काँग्रेस पार्टीचं कमबॅक एक चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे आणि याचा जबरदस्त परिणाम हा येणाऱ्या 4-5 महिन्यामध्ये ज्या काही विधानसभेच्या निवडणुका आहेत या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडी मोठ्या फरकाने जिंकणार आहे आणि हे महायुतीचं सरकार 100% जाणार आहे आणि ते जाण्याची सुरुवात या माध्यमातून झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि काँग्रेस महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं कमबॅक करण्यामध्ये यशस्वी झालं असंच या रिझल्टमधून म्हणायला हरकत नाही.